आईंना थंडी वाजायला लागली. हवाय. इथे खूप सारे बॉलिवूड सेलिब्रिटीजचे किड्स शिकायला येतात. आज एक जण दिसला पण.
एवढ्या मोठ्या कॉलेजमधनं ग्रॅज्युएट झालं, पोस्ट ग्रॅज्युएट झालं, कृतकृत्य झालं.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज परत एकदा मी व्लॉग बनवते आहे आणि मागचा व्लॉग तुम्ही सगळ्यांनी बघितलाच. आई पप्पा इथे आले, त्याच्यानंतर माझी नणंद इथे आली, तिचा मुलगा आणि आम्ही सगळेजण खूप जास्त एन्जॉय करतोय. आणि तुम्ही सगळ्यांनी पण एवढ्या छान कमेंट केलेल्या की video खूप इमोशनल होता आणि डोळ्यातून पाणी आलं. तर खरं सांगते, तो video जेव्हा मी एडिट करत होते तर त्यावेळेस मी एडिट करता करता कितीतरी वेळा माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. So I can really understand की तुम्हाला कसं फील झालं असेल ते. तो video आहेच इमोशनल आणि आमच्या आयुष्यातला खूप छान असा क्षण आहे. आणि छान छान कमेंट्सबद्दल सगळ्यात आधी तर thank you so much. आणि आत्ता आम्ही निघालो आहोत बाहेर. आई पप्पा येऊन चार दिवस झालेले आहेत आणि आम्ही चाललो आहोत आता एक छानशा व्हेकेशनला. त्यांचं जेट लॅग वगैरे सगळं व्यवस्थित आता सेट झालं आहे बऱ्यापैकी. आणि आता दोन तीन दिवस सुट्टी पण असणार आहे. चेतननी सुट्टी घेतलेली आहे. तर मग आम्ही चाललो आहोत ट्रिपला. तर कुठे ट्रिपला चाललोय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी शेअर करेन तुमच्यासोबत. पण आता आम्ही सियानला स्कूलमधनं पिकअप करायला आलेलो आहोत. शौर्यला ऑलरेडी आता पिकअप केलंय. आता वाजले आहेत दुपारचे साडे अकरा. सगळेजण गाडीमध्ये ऑलरेडी बसलेले आहेत. तर म्हणलं की पटकन मी व्लॉग स्टार्ट करते आणि मग पुढच्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते कारमध्ये. बाकी वेदर तर तुम्ही बघताच आहात, खूप छान हवामान आहे आणि समर आहे. मुद्दामून आईपप्पांची जी ट्रिप आहे ती ह्याच दरम्यान आम्ही प्लॅन केली, कारण की थंडी इथे खूप जास्त असते आणि तेवढी थंडी सहन होत नाही पॅरेंट्सना. तर म्हणून मग समर टाईममध्ये छान वाटतं, एकदम मस्त वाटतं. तर ते पण छान एन्जॉय करतात वेदर. आत्ता थोडीशी त्यांना तरीसुद्धा थंडी वाजते, जॅकेट घालतात ते, पण ते वयोमानानुसार थोड्या गोष्टी असतातच. आणि यावेळेस आम्ही एलेला ही मोठी गाडी घेऊन जाणार आहोत. ही एट सीटर आहे. ॲक्च्युली आपल्याकडे जी गाडी आहे ती एक आहे ती फाईव्ह सीटर आहे, दुसरी आहे ती सेवन सीटर आहे. तर आता आम्ही एकूण टोटल आठ जण आहोत आणि मुलांना कार सीटमध्येच बसवावं लागतं, तर त्यामुळं मोठी गाडी लागणार हे माहीतच होतं. सो आणि आम्हाला सगळ्यांना एका गाडीतनं सुद्धा जायचं होतं. सो त्यामुळे ही गाडी रेंट केलेली आहे मोठी. आणि इथे आई बसल्यात, तुम्हाला दिसत असतील खिडकीमध्ये, आणि शौर्य पण तिथे बसलाय. आता आम्ही चाललो, ऍक्च्युली सियानाची वाट बघतोय. आता बघू कधी येते ते. ओके, मुलांना पिकअप केलेलं आहे. इकडे सियाना आहे. हाय कर सियू.
Hi, I'm inside a booster today.
इथे आयुष, इथे Shaurya. Are you ready? Are you ready to go to
L A?
L
I need a little fan.
शौर्यला इथं बटणं मिळाली आहेत, तर तो सारखं ते दाबतोय चेतन एसीचे आणि सारखं सेटिंग चेंज करतोय.
I, I, I'm, I'm because I'm hot.
असं झालं. बर, सगळे दिसतात ना?
तू थोडे थोडे दिसतात.
मी अशी खाली होते.
हा, थोडं डोकवा.
हा. नाही दिसा दिसा ना तुम्ही सगळे प्लीज.
हा, सियाना दिसत नाहीये.
हा
हा, दिसतीये थोडीशी.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, it's okay Siana.
हा.
Okay. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
पप्पांनी सियानाला उचललं, म्हणलं मला घेता का?
Clothes from
ओके.
पप्पांनी सियानाला बाहेर काढलं उचलून, तर मागून मनीताई पण होती.
हा,
<laughs> मनीताई म्हणली मला पण घ्या.
मला पण लहानपणीची आठवण. तर आता आम्ही इथे आलेलो आहोत जेवायला आणि एका तासाच्या अंतरावरती आहे एल ए पासनं आणि सगळ्यांना खूप जास्त भूक लागलेली आहे. सो चला आता जेवायला जाऊया. इथे आलो आम्ही नानकिंग मध्ये,
Stray cat, stray.
Artesia, आर्टिशियामध्ये
Artesia.
Um, I, I, I say that one line of stray cat.
हा चलो let's go.
चल ना.
So, my.
मग अशी आमचं जेवण झालं आणि तिथून निघालो. आता येऊन पोहोचलेलो आहोत लॉस एंजलिसमध्ये. पण सगळ्यात आधी घरच्या सगळ्यांना बघायची होती ती चेतनची युनिव्हर्सिटी. ॲक्च्युली आई पप्पांना ह्याच्या आधी युनिव्हर्सिटी दाखवली आहे, पण त्याला भरपूर वर्ष झाले. आणि पूनमताई आणि आयुष आलेले आहेत, तर त्यांना बघायची होती युनिव्हर्सिटी. सो स्पेशली त्यांच्यासाठी म्हणून इथे युनिव्हर्सिटीमध्ये आलेलो आहोत आणि खूप सगळेजण एक्सायटेड आहेत. चेतन पण बऱ्याच त्यांच्या युनिव्हर्सिटीच्या गोष्टी सांगतायत. एम एस करत असताना तीन चार वर्ष ते कुठे राहिले वगैरे. ती बिल्डिंग जस्ट आत्ता आम्ही पाहिली, पण तिथे मी video करायची विसरले. म्हणजे रूममेट सोबत जिथे राहायचे ते घर वगैरे. आणि आता आम्ही आलेलो आहोत ॲक्च्युअल युनिव्हर्सिटीमध्ये.
काय पूनमकडे जरी जाताना दोन चार चेंजेस दिसले की पटकन नाही माणूस.
हो नाही खरंय. आता तर मला पुण्यात आल्यावरती काय आठवेल असं वाटतच नाहीये.
माझ्या कॉलेजमध्ये आलोय मी, जिथून मास्टर्स केलं तिथे. तर आई पप्पांना, मनीताईला आणि आयुषला दाखवायला आणलंय.
कुठ कुठली युनिव्हर्सिटी?
मलाच आठवत नाहीये बेसिकली काय काय, पण जरा म्हणजे आठवतोय, आठवायचा प्रयत्न करतोय कुठं काय होतं ते.
चेंजेस झालेत ना आता.
हो, खूप सारे changes.
कुठली युनिव्हर्सिटीचं नाव सांगा ना.
University of Southern California.
थांबा जरा, मुलगी फोकस मध्ये आली. हा थांबा पुढं.
अहो, खरंच तिच्यावरच फोकस झाला आणि तुम्ही हे झालात. हा
City of Southern California.
हा. आणि आज इथे ना भरपूर ठिकाणी ग्रॅज्युएशनचे सेरेमनी आहे, तर त्यामुळे. आणि हे बघा building.
This is my school.
This is Chetan school.
Viterbi, U S C Viterbi School of Engineering. इथून झालंय माझं ग्रॅज्युएशन.
इथून चेतन शिकलेत मास्टर्स.
माझा इथे फोटो पण आहे दोन हजार अकरा साली.
दोन हजार अकरा साली. आणि इथे सगळेजण बघतायत आता.
माझा इथे फोटो आहे. चला आपण इकडून. हो, आपण इकडून आलोय. चला, इथे फोटो घेऊया आपण.
चालेल, चला.
इथे ट्रायपॉड लावतेस का?
लावते मी, ट्रायपॉड लावते ना.
त्याच्यात गरम होत आहे मला पण आता.
तोपर्यंत उभं राहा ना, चौघांचा फोटो, तिघांचा काढू.
आणि जसं मी म्हणलं, इथे ग्रॅज्युएशनचा सीझन चालू आहे, तर मागे बघू शकता तुम्ही, ग्रॅज्युएशनचा ड्रेस घातलेला आहे मुलांनी आणि आजच I think त्यांचं ग्रॅज्युएशन झालंय आणि आता फोटो सेशन वगैरे चालू आहे इथे मागे बघू शकता. आणि मागच्या वर्षी बरोबर दहा मेच्या दरम्यान आम्ही गेलो होतो टेक्सासला, तेव्हा सुश्रुतचं ग्रॅज्युएशन सेरेमनी होती. ते सगळे video मी तुमच्याबरोबर ऑलरेडी शेअर केलेलेच आहेत, पण आता बघूया सगळ्यांना युनिव्हर्सिटी कशी वाटते ते. सियाना शौर्यला स्पेशली दाखवायला आणलंय. कुठे आहे?
बाबाचं स्कूल.
बाबाचं स्कूल. तू येणार ना इथे?
हा.
शौर्य, तू बघितलंस का?
इथून ॲस्ट्रॉनॉट पण जातात ना. नील आर्मस्ट्रॉंग इथून गेलेला आहे.
नाही.
नील आर्मस्ट्रॉंग या युनिव्हर्सिटीचा स्टुडंट आहे. इथं पुतळा आहे नील आर्मस्ट्रॉंगचा, बघायचा आहे का?
ओ. चला ना, जाऊ बघू.
चला दाखवतो.
हो.
पण इथे तुम्ही रोज लेक्चरला वगैरे यायचं?
नाही.
मग ही बिल्डिंग?
ही म्हणजे ही बिल्डिंग आहे, पण आमचे लेक्चर वेगवेगळ्या बिल्डिंग मध्ये असायचे.
हा हा.
दर सेमिस्टरला वेगवेगळ्या बिल्डिंग मध्ये असायचे.
अच्छा, तर इथं फोटो सेशन चालू आहे, आई, पप्पा आणि चेतन. कसं वाटतंय चेतन?
खूप भारी.
<laughs> आई पप्पांना युनिव्हर्सिटी दाखवायला पहिले पण बघितली आहे,
पहिले पण बघितली आहे, पण आज आज छानच वाटतं नेहमीच.
परत एकदा. आणि इथे पूनम ताई, पूनम ताईनी पहिल्यांदा बघितली ना?
मस्त, एक नंबर.
<laughs> इथे फोटो काढायचा.
हा, काढूया ना. नील आर्मस्ट्रॉंग सगळ्यांना माहितीच आहे, पहिला Human being to land step on the first step on the moon.
चंद्रावर. On the moon. या.
आणि युएससी मध्येच होते ते अल्युमनाय.
बघितलं का सियाना?
हा.
चला, फोटो काढू तिथे.
मी
जावा, तिथे उभे राहा.
हा.
हे मध्ये स्पेस लर्न करते आणि आपण नील आर्मस्ट्रॉंग लर्न केलं
स्केअर्ड आहे.
केलं?
स्कूलमध्ये.
वा.
मला सगळं माहिती, सगळं. थ्री ॲस्ट्रोनॉट स्पेसशिप मध्ये होत.
हो.
तीन.
आणि मग काय झालं?
आणि त्याचं लँडिंग स्पेसशिप ईगल नाव होतं.
हा,
हम्म.
ह.
सगळं माहितीये.
नाव सांगितलं ईगल.
ईगल. हा.
तीन लोक होते. हम्म, व्हेरी गुड.
आणि मी स्कूलमध्ये लर्न केलं सगळं सग- सग- सगळं.
आठ वर्षांनी इथे यायचंय आयुष, आठ वर्षांनी इथे यायचंय. बघूत नाही.
तर आपल्या इथे बॉलिवूड ॲक्टर ॲक्ट्रेसचे जे मुलं असतात ते इथे शिकायला येतात, कारण की इथली जी फिल्म इन्स्टिट्यूट आहे तर ते फार जास्त फेमस आहे. सो आपल्या इकडचे जे बॉलिवूड किड्स आहेत, <laughs> ज्यांना नेपो किड्स असं पण म्हटलं जातं, ते खूप मुलं इथं शिकायला येतात यू एस सीमध्ये स्पेशली. पण तेच परत ते ड्रामा स्कूल वगैरे ते शिकतात. आणि चेतन शिकलेले आहेत कम्प्युटर सायन्स. खूप जणांचा बरेचदा प्रश्न असतो कमेंट बॉक्समध्ये की चेतनचं शिक्षण म्हणजे कशातून केलेलं आहे, तर M S in computer science आहे त्यांचं. आणि इथे आता मोठा हा मॅप लावलेला आहे, तर ते बघतायत कुठे जायचं, कारण की आम्हाला बघायचे आहे लायब्ररी, कारण की इथली लायब्ररी खूप सुंदर आहे. तिथे फिल्मिंग अलाउड आहे का माहिती नाही, पण ह्या सगळ्यांना दाखवायची आहे ती लायब्ररी. सो चाललंय.
Of Neil Armstrong statue.
Ayush बघायची ना लायब्ररी? हो.
हे तर हे आलं.
चला ते तरी बघू ना.
Baba, where's the statue of Neil Armstrong?
हे तुमचा तो ट्रॅक आहे ना, रनिंग ट्रॅक.
हा ट्रॅक आहे, हा स्पोर्ट्स रनिंग ट्रॅक आहे.
हा
Running club?
भरपूर काय काय तिथे.
Running club?
Yes, डॅडीला विचार तू रनिंग करायचं का इथे?
हम्म.
Running करायचं.
हो, यायचो मी प्रसनजीत सोबत रनिंग करायला.
Running club?
Prasanjit तू अगर देख रहा है तो हम लोग यहाँ पे रनिंग करने के लिए आते थे.
हा, आमच्या व्हिडिओमध्ये प्रसंजित पण होता एकदा, जेव्हा आम्ही त्याच्या घरी राहायला गेलेलो सॅन फ्रान्सिस्कोला. तर हिंदी बोलतात ते प्रसंजित, तर खूप जणांना माहिती सुद्धा असेल. त्याचं ते कसलं हे होतं कलेक्शन, ते त्याचं ते ॲक्शन फिगर्सचं कलेक्शन वगैरे ते सुद्धा मी सगळं तुमच्याबरोबर शेअर केलं होतं.
नाही नाही, आम्ही
आणि सगळी फॅमिली आरामात वॉक करत करत युनिव्हर्सिटी पाहतोय आम्ही मस्त.
दहाला सिंगापूर मलेशिया झाल्यानंतर पंधराला पंधराला नाही, आणि व्हिसा नव्हता ना रे, व्हिसाच नव्हता ना. ऑनलाईन
Only book? What?
पोरगा एवढ्या मोठ्या कॉलेजमधनं ग्रॅज्युएट झालं, पोस्ट ग्रॅज्युएट झालं, कृतकृत्य झाल्यासारखं.
<laughs> चेतन इकडे ते स्टोअर आहे ना, स्टोअर मध्ये चाललंय का?
जायचंय का प- पहिले फिरून यायचं?
जायचंय पहिले बघून येऊ मग, पण येताना परत इथेच येऊ ना स्टोअर का?
हा, मग बंद होण्याच्या आधी. नाही, बंद होईल मे बी, मग आपण ब- हा बघून घेऊ पहिले.
मग ह्यांना विचारूत ना, येत आहे ना स्टोअर मध्ये? चला मग.
केवढी गर्दी होती.
हो ना, आज एकदम अ, नेमकं आज ग्रॅज्युएशन डे असल्यामुळे खूपच गर्दी आहे.
या म्हणजे नुसतं इथे फोटो काढण्यासाठी एवढी मोठी रांग लागली आहे.
हे आपलं आपलं हे हा ते आपलं हे.
आणि हा जो हा एरिया चेतन मेन एरिया आहे का?
हा मेन एरिया आहे आणि तिथे समोर डोहिनी आहे, पण डोहिनीचा दरवाजा बंद दिसतोय.
हा हा डोहिनी म्हणजे लायब्ररी.
लायब्ररी आहे आणि खूप अशी ओल्ड लायब्ररी आहे, अशी हॅरी पॉटर आणि फेमस आहे.
हा आणि फेमस. आणि हा जो पुतळा आहे तो ट्रोजन साईन. आणि ही पूर्ण अशी युनिव्हर्सिटी आहे आणि खूप छान एरिया आहे. आणि आज जसं मी म्हणलं ही सेरेमनी होती, तर त्यामुळे खूप गर्दी आहे, भरपूर माणसं आहेत. तर आता इथे युएससीचं स्टोअर आहे, तर आम्ही तिथं गेलो होतो आणि थोडीशी शॉपिंग केली मुलांसाठी आणि चेतनसाठी. तर ही बॅग आहे आणि आता आम्ही इथे मस्त फोटो सेशन करणार आहे, तुमच्याबरोबर पण शेअर करते काय शॉपिंग केली आहे ते. चेतननी हे युएससी अल्युमिनायचा पुलोवर घेतलाय आणि सेम मी सिया शौर्याला पण पुलोवर घेतलेत. इथे पाण्याचा पण आवाज येतोय आणि त्याचबरोबर वरतून हेलिकॉप्टर पण चाललंय, तिथे दिसत असेल तर त्याचाही खूप जोरात आवाज येतो. पण आता मी या तिघांचा इथे फोटो काढणार आहे छान. तर इथे आम्हाला बजरंगी भाईजानचा जो डिरेक्टर आहे तो दिसलेला आहे, कबीर खान आणि मिनी माथुर आणि त्यांचे इथे किड्स आहेत. Don't make it off.
ही आहे डोहिनी, पण बंद आहे.
I really want to go.
मी मगाशीच तुम्हाला म्हटलं की इथे खूप सारे बॉलिवूड सेलिब्रिटीजचे किड्स शिकायला येतात आणि ॲक्च्युली आम्हाला आज एक जण दिसला पण आणि मी बघितलं तर मला असं झालं की ह्यांना कुठेतरी बघितलं, ह्यांना कुठेतरी बघितलंय. आणि नंतर थोड्या वेळाने माझ्या लक्षात आलं की अरे हा तर डायरेक्टर आहे तर मग बजरंगी भाईजान. मी आता जस्ट गुगल केलं, कारण की असं पटकन आपण जेव्हा टी व्हीत बघतो तेव्हा वेगळे वाटतात आणि इथे वेगळे वाटतात, राईट?
वेगळे वाटतात, पर्सनली वेगळे वाटतात.
हा मग तेच तर सांगते. आणि मी आणि मनीताई आम्ही दोघं जण दोघी जणी असे एकदम हे झालो,
हा, ते दिस
राईट? या
They're they're on their way to the Coliseum. They're like they're like taking a scooter.
जायचं.
U S C मध्ये सगळे
मी ते मी ब्लॉगची आज सुरुवातच ती केलेली आणि
अनन्या पांडे वगैरे सगळे हो,
बाबा, कोण आहे?
आता अनन्या पां- पांडेची जी बहीण आहे रायसा, ती इथे शिकते आता. फिरून फिरून सियाना शौर्याला भूक लागली, तर आपल्याकडे पैशाचं एटीएम असं तुम्हाला माहीतच आहे, पण इथे आहे ते आहे कपकेक एटीएम. तर आता आम्ही कपकेक घेणार आहोत. तर इथे पहिला टच करायचं आहे, त्याच्यानंतर हा सिलेक्ट करू ना,
या.
तीनच उरलेत आता.
वन करते आणि चेकआउट करूया. नो करू क्रेडिट कार्ड आणि आता इथून कपकेक येईल बाहेर.
आणि इथे ती प्रोसेस दाखवतात ते.
हा, इथे सगळं रोबोटिक.
ते घेतलं त्यांनी केक रोबोटिक आर्मनी आणि आता केक ठेवलाय.
आता बरोबर ठेवेल. ओके, ये दाखव दोघांचं कपकेक, डॅडीला दाखव.
कप केक हा, चला बसा आणि खावा आता.
ये तिथे बसून खावा आणि मग आपण जाऊ. काय काय आहे ना, निघतंय.
काय काय हो ना टेक्नॉलॉजी.
असं बघायला गेलं तर एक एटीएम वाटतंय, कपकेक एटीएम.
हो ना, तसंच दिलंय हो.
मस्त आम्ही सगळी युनिव्हर्सिटी फिरून आलेलो आहोत आणि सियाना शौर्यला कपकेक पण खाऊ घातले. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर माझा आजचा लुक शेअर करायची राहून गेले, कारण की जनरली जेव्हा आपण व्हेकेशनला वगैरे जाते I make sure की आ- अ, म्हणजे काय स्टायलिंग असेल कपड्याची, आउटफिट, तर त्या गोष्टी शेअर करायच्या. तर आज छानसा असा आउटफिट केलेला आहे, कॉर्ड सेट घातलेला आहे ॲक्च्युली आणि भारतातूनच ऑर्डर केलेला आहे. अ, ही माझी एम केची बॅग आहे. आज जेव्हा आम्ही कुठे वेकेशनला वगैरे जातो जरा मोठी बॅग घेते मी, भरपूर सामान मावतो, मुलांच्या पण वस्तू मावतात. सो असा आहे माझा आजचा लुक, सिम्पल साधा सोबर.
भारी रोड आहे का?
ओके, आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहोत हॉलिवूड साईनला. तुम्हाला इथे मागे दिसत असणार हॉलिवूड साईन. आणि आई पप्पा आणि अ, पूनम ताई आणि आयुष त्यांना हॉलिवूड साईन बघायचं होतं. सो आम्ही त्यांना इथे घेऊन आलो आणि आता त्यांना फोटो काढण्यासाठी तिथे एक हिल आहे वरती, तिथे तुम्हाला माणसं दिसत असतील तर तिथे सोडलंय. आम्ही पण आता गाडी पार्किंगला जागाच नव्हती, सगळीकडे पार्किंग फुल आहे, तुम्ही बघू शकता. तर पार्किंग शोधत होतो इतक्या वेळ, पण आता पार्किंग मिळाली आहे, तर आता आपण पण जाऊया ना तिथे जाऊया आणि आपला एक फॅमिली फोटो काढूया सगळ्यांचा.
हा, चला जाऊया. हो, मजा येईल, छान होईल फ्रेम करण्यासाठी.
हा, आणि इथे मागे बघा हॉलिवूड साईन.
चला.
आणि आम्ही एकदम परफेक्ट टाइमला इथे पोहोचलो, सनसेट आणि हा सनसेट टाइमला.
नाईस लाईट आहे, म्हणजे गोल्डन लाईट आहे.
सो आपल्याला फर्स्ट आपल्याला रोड क्रॉस करायचा आहे आणि मग तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेरानी हॉलिवूड साईन किती छान दिसतंय ते.
हा, रोड क्रॉस करू. हा.
तर इथे आहे हॉलिवूड साईन मस्त मध्यंतरी इथे आग लागली होती या डोंगरावरती, एल ए फायर्स तुम्हाला माहितीच असेल. पण ऑलमोस्ट हॉलिवूड साईनच्या जवळ आली होती ती आग, पण तेव्हाच त्यांनी विझवली. पण आता असं बघितलं तर काही जाणवत नाहीये नाही का?
जाणवत नाही हो, कारण पाऊस पडून गेला ना भरपूर.
हा, आता बिलकुल असं कळत पण नाही की इथे आग लागलेली वगैरे. परत पाऊस पडून गेला तर ग्रीनरी वाढली आहे. इथे खाली पार्क आहे, मागच्या वेळेस आम्ही या पार्कमध्ये गेलेलो, तिथून फोटो काढलेले. आता ह्यावेळेस आम्ही तिथे चाललो. वेदर खूपच सुंदर आहे. थोडंसं आम्हाला चढत चढत जावं लागतंय. ते परत मागे निघण्याच्या आधी मी म्हणलं आपण पोहोचूया तिकडे, नाहीतर परत त्यांना उलट जावं लागेल वरती, म्हणून आलो. तिथे आहेत आई बाप्पा, मनी ते. आईंना थंडी वाजायला लागली.
किती थंडी हवा आहे.
हवाय. आम्ही सर्वांनी तिथे छान टाइम स्पेंड केला आणि नंतर हॉटेलवरती गेलो. आणि पुढच्या व्लॉगमध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टी बघालच. पण आजचा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहाला. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.